शर्कर साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि सचिन देसाईजीचं जे काही थोडक्यात भाषण आहे त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी मांडलेले इथे येत असताना थोडी घेत होतो मला सांगितलं गेलं की इथे काही संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे कन्फ्युजन आहे आश्चर्य असं वाटतं की ज्याच्या ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणी साहेब करतात इथे साठी काही स्कोपच नसतो तर तर आमच्याकडे सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलेला निर्णय घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणालाच दिलेला नाही आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे इथे जे काय थोडी हिंमत दाखवण्याचा का कार्यक्रम सुरू आहे तो योग्य वेळ अगर बंद झाला नाही तर नऊ तारखेनंतर दहा धातर, तारखे दहा तारीख उजाडेल हे काही लोकांनी लक्षात ठेवा म्हणून राणे राणेसाहेबांचा शब्द मांडणारा कोणी असेल राणे राणेसाहेबांचा शब्द न मांडणारा कोणी असेल त्यांना कोणालाच त्या जिल्ह्यामध्ये हो अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही